श्रमिक संपर्क अभियानानिमित्त रायगड पनवेलमध्ये कंत्राटी कामगारांचे मेळावा. मुंबई, नवी मुंबई, रायगड जिल्ह्यातील कामगारांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. भारतीय मजदूर संघ 70 वर्ष पूर्ण करीत आहे. भारतीय मजदूर संघाचे संस्थापक श्रद्धेय दत्तोपंत ठेंगडीजी यांनी आपले जीवन कामगार हितार्थ समर्पित केले आहे. कायम कंत्राटी, संघटित, असंघटित कामगारांचे नेतृत्व करत शेवटच्या घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रहित, उद्योगहित, कामगारहित या त्रिसूत्रींवर काम करत त्याग, तपस्या आणि बलिदान देणारे अनेक कार्यकर्ते संघाने घडवले. आज 3 कोटीपेक्षा जास्त सदस्य संख्या असलेले देशातील मजबूत व बलाढ्य असे संघटन आहे. यामध्ये कंत्राटी कामगार, आउटसोर्सिंग कामगार, बांधकाम कामगार, घरेलू कामगार, कायम कामगार आदी कामगारांनी आपल्या न्याय हक्कांच्या करिता अन्याय, शोषणापासून मुक्त होण्यासाठी भारतीय मजदूर संघाच्या संघटनेत एकजुटीने सहभागी व्हावे असे आवाहन रायगड जिल्ह्यामधील कोलाड व पनवेल येथे झालेल्या महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघाच्या कामगार मेळाव्यामध्ये अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघाचे व संघटनेचे सरचिटणीस सचिन मेंगाळे यांनी केले आहे. यावेळी मंचावर संघटनेचे संघटन मंत्री उमेश आनेराव, उपमहामंत्री राहुल बोडके, केंद्रीय उपाध्यक्ष कमाल खान, पुणे जिल्हा अध्यक्ष सुमित कांबळे, रायगड जिल्हा सचिव सुधीर शिर्के उपस्थित होते. भारतीय मजदूर संघाच्या वीज कंत्राटी कामगार संघाच्या वतीने 1 ते 20 डिसेंबर 2024 या कालावधीत श्रमिक संपर्क अभियान आयोजित केले आहे. तळागाळातील शोषित, पीडित, वंचित कामगारांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जाऊन कामगारांशी संवाद साधणार आहे. संघटनेचे अध्यक्ष निलेश खरात यांनी संभाजीनगर, जालना, नांदेड, मराठवाडा विभागातील कामगारांच्या मेळाव्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मागील सरकार काळात संघटनेने सतत संघर्ष केल्यामुळे यामुळेच तीनही कंपनीतील कंत्राटी कामगारांना 19% पगारवाढ, पगारवाढीचा फरक, भरतीमध्ये वयात सवलत, जादा 10 गुण, अपघाती मृत्यू पश्चात वारसाला 4 लाख आर्थिक निधी, 5 लाख रुपयांचे विमा कवच, राष्ट्रीयकृत बँक वेतन खाते, ITI करण्यास मुदतवाढ असे अनेक लाभ 42,000 कंत्राटी कामगारांना मिळवून दिल्याने कामगारांना निश्चितच दिलासा मिळाला आहे. नवीन सरकारमधील ऊर्जा मंत्री व कामगार मंत्री हे आगामी काळात देखील नक्कीच सहकार्य करून संघटित, असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या प्रलंबित समस्यांवर निश्चितच तोडगा काढतील असा विश्वास उमेश आनेराव व राहुल बोडके यांनी व्यक्त केला आहे. रायगड जिल्हा, नवी मुंबई विभागातील कंत्राटी कामगारांच्या समस्यांवर आवाज उठवणारे असे मनोगत कमाल खान यांनी केले आहे. रायगड जिल्ह्यामधील सर्व कामगारांनी एकजुटीने भारतीय मजदूर संघाच्या संघटनेत सहभागी व्हावे असे आवाहन भारतीय मजदूर संघ जिल्हा सचिव अशोक निकम यांनी केले आहे. मेळाव्याचे सूत्रसंचालन सुधीर शिर्के व आभार प्रदर्शन सुधीर शिर्के यांनी केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी उरण तालुका प्रतिनिधी विठ्ठल ममताबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.